तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन येतो एक नवीन ब्लॉग, उपवन फेस्टिवल, ठाण्यातला आपला उपवन फेस्टिवल. तिथे आपण आलो आहे आणि भेटू आता उपवन फेस्टिवलला. जसं तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगला खूप सपोर्ट केला तसं या ब्लॉगला करा. आता माझ्याकडे माईक नाही तर आवाज क्लिअर येईल नाही, सांगता येत नाही, पण जरा समजून घ्या आणि फक्त व्ह्यूचं एक enjoyment, just look at watch. मित्रांनो, हे बघा उपवन फेस्टिवल चालू झालं आहे. तर आता आलोय आपण माझ्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, मित्रपरिवारासोबत उपवन फेस्टिवलला. सुंदर असे नजारे चालू आहेत आपल्या डोळ्यांसमोर. जेवढे जेवढे दिसतील तेवढे बघा आणि मजा घ्या.
मी पण घेतोय, तुम्ही पण घ्या.
असे मस्त स्टॉल लागलेत. जर कोणाला काही घ्यायचं असेल तर लवकरच या. काही दिवसाचा मेहमान है अपना, ये अभी खतम होने वाला है उपवन फेस्टिवल. इकडे कोणाला नाचायचं असेल तरी पण नाचू शकता. मला तर आता इंटरेस्ट नाही, आपण नाही नाचेगा बाद में. त्या दादाच्या हातातली कळा बघा, कुठे गेला मा कसम. अच्छा अच्छा, ओ वा वंडरफुल.
को देखा इलेक्ट्रिशियन है ये.
येस, चला आमची खरेदी चालू झाली. ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. थांब, क्यूट गर्ल गेली. चला ए बच्चे लोक, यांना इथे मला शिकवायला घेऊन यावं लागेल.
नंबर एक का कमीना.
ओ भावाच्या हाताला लागला जर असा तरी पण भाई अंगातले काय बोलतो ना दात असतात ते काय कमी होत नाही. मायला बँड किधर गया? अच्छा का इकडे आला पण.
या साईडला सर्व स्टॉल लागलेले आहेत, मॅजिक बस, एन जी ओ आणि हे आमचे खामकर मसालेवाले, हे ब्रिजेश, हे खामकर आणि ते दुसरे होते ते वेगळे. व्ह्यू बघून घ्या पूर्ण उपवनचा आपल्या ठाणेकर आहे की नाही आपला दर्जा. मग रात्रीच खेळ चाले मधला दरवाजा. हे बघा पाटील भाऊजी आणि शांताबाई. मेड देम.
Somebody साला.
बघा हे असं असतं लग्न न झालेल्या पोरांचे हाल. एक पोरगी आवडले तिच्या मागे लागलाय. माझी बायको मारेल मला. नंतर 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 आपण तिला नंतर भेटू.
बातों में कीजिए आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए। वक्त।